हो, सगळे सातारकर. कारण मी ऐकलंय की सातारकर आमचे सगळे जगात भारी आहेत. सगळे कमान, सगळे हात वरती घेऊ शकतो, टाळ्या वाजवू शकतो आपण. ऑल इकडची मंडळी, छानसा तुमचा व्हिडिओ आहे सगळ्यांचा. सो कम ऑन एव्हरीवन, इकडचे इकडचे. करणार का? आणि मला असं वाटतं सोशल मीडियावरती तुमच्या इकडचे. मला असं वाटतं महाराज आल्यावरती एक आपले सेलिब्रिटी आलेले आहेत, आपण त्यांच्या मंचावरती स्वागत करूया. पहिल्यांदाच आपल्या सर्वांचे लाडके अभिनेता रमेश भाई परदेशी मंदिर आपल्या सर्वांना दाखवूया. या ठिकाणी स्वागत करतोय त्यासोबत अभिनेता उत्कर्ष शिंदे. उत्कर्ष शिंदे, कसं वाटतंय या दोघांना समोर बघून? विथ ऍक्शन करा ना, म्हणजे त्यांना पण जरा भारी वाटेल ना. कसं वाटतं या दोघांना बघून? आणि सातारकर, आवाजामध्ये आपला दम आहे, टाळ्यांमध्ये सुद्धा दम आहे. जोरदार टाळ्यांनी दोघांचे स्वागत करूयात. आणि
मला त्यांच्यापेक्षा जास्त भारी वाटतं. कारण मी आहे एकटा मुळशीचा. बरं, सातारा आणि पुणे हे काही वेगळं नाही, त्यामुळे राजधानी साताऱ्यातून भारीच वाटतंय. याच्या आधी चौकशासाठी आलो होतो, अशीच गर्दी होती, अशीच प्रेम मिळते. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे मला आता भारी काय वाटतंय, मी महाराज साहेबांच्या आधी आलोय. नाही तर भाऊ मी पहिलं खाली बसून माफी मागितली असती. त्यामुळे आम्ही इतकी जोरात गाडी चालवत आलो ना इथं, म्हटलं महाराज साहेबांच्या आधी जायचं. बाकी आणि सातारकरांचं प्रेम आता काय सांगायचं. उत्कर्ष, तू सांग.
काय सातारकर, कसे आहात? म्हणजे मला इतकं चांगलं वाटतंय की महाराष्ट्रामध्ये मर्द कुठे असतात जर कुणाला विचारलं तर साताऱ्यात असतात. आणि खऱ्या मर्दांमध्ये आलोय ह्याचा खूप अभिमान आहे, ह्या मातीचा अभिमान आहे. जिथे छत्रपती होते तिथे तुम्ही सगळे होतात. आणि मी खूप स्वतःला लकी म्हणेन की मी अशा घरामध्ये जन्म घेतला त्याच्या 3 पिढ्याने साताऱ्यामध्ये कार्यक्रम केले. म्हणजे 2 दिवसापूर्वी पप्पा होते, तर मला खूप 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 भरून आले खरं तर की ह्या मातीमध्ये मी आलोय, तुमच्या सगळ्यांसमोर मी आज आहे इकडे. खूप खूप धन्यवाद. Thank you, thanks a lot.
महाराज साहेबांचं स्वागत या ठिकाणी होत आहे. आमचे खासदार छत्रपती शिवाजी महाराजांचे 113वे वंशज श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांचं आगमन या ठिकाणी होत आहे.
प्लीज आपण कृपया बाजूला सरका.
राहुल परदेशी. थोडस बाजूला घ्यायचं सगळ्यांना. समृद्धी यावी सोन पावली, उधळण व्हावी सौख्याची, भाग्याचा सूर्योदय शुभेच्छा ही सातारकरांची महाराज तुमच्या वाढदिवसाची.
वा वा, छान. Chandu sir, continue with the prize distribution. Fifth winner of this group is
prize देण्यासाठी मी समोर आमंत्रित करते युवा उद्योजक मयूर काटे यांना.
Mayur Kate इनके हाथ से दिया जा रहा है अभी फोर्थ प्राइज एंड फोर्थ डीजे.
मंचावरती आपण जोरदार टाळ्या आपण स्वागत करूयात आपल्या सर्वांचा अभिमान आणि सातारकरांचा स्वाभिमान खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले महाराज यांचं आपण मंचावरती या ठिकाणी शुभ आगमन करतो. जोरदार टाळ्या आपण आपल्या महाराजांचं या ठिकाणी स्वागत करूया. आणि महाराजांना मी विनंती करते की आपल्या छत्रपतींना या ठिकाणी आपण मंचावरती घेऊन जातो. सेलिब्रिटीजना आपण कृपया मंचावरती यायचंय. आणि
महाराज साहेबांचा वाढदिवस या ठिकाणी संपन्न होतोय. रमेश परदेशी उर्फ दुर्गाबाई यांच्या DJ stop, DJ stop.
अर्थ थोडंसं पाठीमागे सरका, विनंती करते सगळ्यांना, थोडंसं मागे सरका. आणि महाराज साहेब आणि आपले महाराज या ठिकाणी उपस्थित आहेत आणि महाराजांसाठी मला एक चारोळी म्हणावीशी वाटली की ऐका थोडंसं लक्ष देऊन. आकाश.
थोडस मागे सरकायचं पोरी.
माझे मित्र बाळासाहेब टेकणे आणि सर्व करंजातल्या मित्रमंडळींनी आज या बॉडी बिल्डिंग स्पर्धेचं आयोजन केलं, त्याबद्दल त्या सर्वांना, सर्व संयोजक आणि सर्व त्यांच्या टीमला मनापासून धन्यवाद देतो. उपस्थित सर्व मान्यवर आणि आपण सर्व समोर असणारे लोकशाहीचे राजे, जजेस आणि पत्रकार, इलेक्ट्रॉनिक, सोशल मीडियाचे सर्व माझे मित्र, आपल्याला माहित आहे की शिक्षण जेवढं महत्वाचं असतं तेवढंच महत्वाचं आपलं आरोग्य असतं. शिक्षणात खूप जरी आपण शिकलो, खूप मोठ्या डिग्र्या जरी घेतल्या आणि आपण स्वप्न तर आपण सर्व पाहत असतो. स्वप्न म्हणण्यापेक्षा आपल्या मनात वाटतं की आपण त्या उंचीवर गेलं पाहिजे. तर त्या उंचीवर जाताना जर आपल्याला आपल्या शरीराने जर साथ दिली नाही तर आपलं जे काही मनातले स्वप्न असतं ते स्वप्नच राहून जातं, वस्तुस्थितीत त्याचं रूपांतर कधी होत नाही. आणि म्हणून अशा प्रसंगी मला एवढंच सांगायचं की शिक्षण जेवढं महत्वाचं आहे तेवढंच आपलं आरोग्य महत्वाचं आहे. थोडक्यात युक्ती आणि शक्तीची जोपर्यंत सांगड आपण घालत नाही तोपर्यंत आपण आपल्या स्वतःच्या जीवनात कोणीच, स्त्रिया म्हणजे मुलगा असू दे मुलगी असू दे, कोणीच जे काय त्या उंचीवर आपण पोहोचू शकत नाही. त्यामुळे आज या ठिकाणी ज्या स्पर्धकांनी स्पर्धेत सहभागी झाले त्या सर्वांना मनापासून खरं तर मला थोडंसं वेळ झाला मला, पण प्रत्येकाने आपलं शरीर चांगल्या पद्धतीने डेव्हलप केले, परिश्रम घेतले. त्यांनी परिश्रम घेतल्याशिवाय जगात कुठलीच गोष्ट आपल्याला मिळू शकत नाही. आणि आज या कार्यक्रमासाठी आवर्जून विद्याबाई आणि उत्कर्ष शिंदे हे सर्व दोघ जण आवर्जून या ठिकाणी उपस्थित झाले. त्यांचं सुद्धा या ठिकाणी मी स्वागत करतो. आणि फार बोलण्यापेक्षा एवढंच सांगेल की कारण नसताना माझा मित्र थोडस बाळासाहेब ठाकरेंनी केक कापायला लावला इथं. वास्तविकरित्या मी नेहमी विचार करत असतो की आपण वाढदिवस साजरा का करतो. एक वर्षांनी जर वय कमी होत असतं आणि साजरा केला असतं तर मी समजू शकलो असतो. तरी देखील आपण मला सगळ्यांनी शुभेच्छा दिल्या. मी मनापासून आपल्या सगळ्यांचं आभारी आहे. जीवनामध्ये एकच सांगतो की मी आपल्या सर्वांच्या सेवेशी हजर आहे. ज्या ज्या वेळेस कुठलीही प्रकारची अडचण कोणाला येऊ नये आली तर निश्चितपणे प्रसंगी आपल्या सगळ्यांना बक्षीस देतो. आणि पुन्हा एकदा आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो. धन्यवाद.
श्रीमंत छत्रपती UDAYANRAJE भोसले यांचा
मला असं वाटतं सगळ्यांनी पोज दिली पाहिजे महाराज साहेब.
वाढदिवस संपन्न होतो.
माझं सार्थक झालं की छत्रपती बरोबर थांबणे, याला मला वाटतं माझे आजोबा प्रल्हाद शिंदे, वडील आनंद शिंदे यांनी जे काही पुण्याई कमवली असेल ते मला वाटतं मला आज आयुष्यात जर देव दिसला असेल तर आज दिसलेला आहे. जे माझं गाणं मी जे लिहिलं, मला वाटतं छत्रपतींनी नेहमी कलाकारांचं असतं की माझं गाणं माझ्या देवाने ऐकावं. तर मला वाटतं जे गाणं तुम्ही सर्वांनी डोक्यावर घेतलं ते आज मी छत्रपती समोरच सादर करतोय. सह्याद्री मातीचा कणकण सदा घे गाणार, सह्याद्री मातीचा कणकण सदा घे गाणार, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं, माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. माझ्या राजाचं राजपण काल होत आज उद्या राहणार. Thank you, thanks a lot.
Okay. तुमचे आजोबा प्रल्हाद शिंदे, त्याचबरोबर वडील आनंद शिंदे यांची गाणी ऐकल्याशिवाय आमचा दिवस संपन्न होत नाही. आणि महत्वाचं म्हणजे तुम्ही डॉक्टर असून सुद्धा गाणी म्हणता, हे मोठं आम्हाला आश्चर्य वाटतं. आणि छत्रपतींच्या विषयी बोलावंच वाटतं. कार्य असे शिवरायांचे नाही कोणाचं जमायचे, कार्य असे शिवरायांचे नाही कोणाचं जमायचे, म्हणून नाव घेतात त्यांचे मस्तकाचे आमचे नमायचे. आणि असा एकच राजा मिळाला होता महाराष्ट्राच्या मातीला, मावळा म्हणून शोभले त्याने 18 पगड जातीला. धन्यवाद महाराज साहेब, धन्यवाद.
आणि आपल्यासमोर पिट्याभाई येत आहेत आणि ते काय करतायत ते बघा. जोरदार टाळ्या, आपण स्वागत करूया रमेश परदेशी यांचं.
नमस्कार. महाराज साहेबांची माफी आधीच मागून घेतो, कारण महाराज साहेब असताना मी डायलॉग मारणं म्हणजे अवघड आहे, कारण डायलॉगचं पेटंट महाराज साहेबांकडे आहे. आणि मला आज खूप भारी वाटतंय महाराज साहेब की जगातला सर्वात मोठा जो सेलिब्रिटी आहे तो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज. आणि त्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या वंशजांबरोबर म्हणजे साक्षात छत्रपतींबरोबर आज मला इथं उभं राहायला मिळालं, आयुष्याचं सार्थक झालं. आणि एकदा फक्त तुमची साईन झाली पाहिजे. मी डायलॉग मारतोच कारण मी मुळशीवाला आहे, पण वर्ल्ड फेमस स्टाईल झाली नाही तर इथं आलेला सगळा जनसमुदाय नाराज होणार महाराज साहेब. एकदा झाली पाहिजे.
खतरनाक.
अरा खतरनाक महाराज साहेब, प्लीज.
एक मन है, एक बार जो मैंने कमिटमेंट कर दी तो मैं अपनी खुद की नहीं सुनता. Style is style.
धन्यवाद महाराज साहेब. वर्ल्ड फेमस स्टाईल आहे, मिलियन बिलियन व्ह्यू ते बाकीच्या रील स्टारला असतील, पण हे जे आहेत ना हे व्ह्यू जगात कधी मोजता येऊ शकत नाही, कारण शेवटी ओरिजिनल ते ओरिजिनल असतं. महाराज साहेब, तुमच्या परवानगीने फक्त एक ओळीचा डायलॉग आहे मुळशी पॅटर्नचा, जो सिनेमा आम्ही आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवला होता की ज्यांनी ज्यांनी जमिनी विकल्या आणि त्यानंतर त्यांची झालेली वाताहत, तर त्या सिनेमाचा डायलॉग हे बाकी दुसरा म्हणणार नाही, तुम्ही आहात म्हणून सांगतो. पैलवान, शेती विकायची नसते हो, शेती राखायची असती. आणि परत एकदा महाराज साहेबांची माफी मागतो. बस हा खरंय.
हा हा खरा आहे. धन्यवाद, धन्यवाद.